स्त्रियानो, हेच चूक संपूर्ण कुटुंबाला भोगायला लावती.
मित्रांनो, जरा थांबा, एक क्षण डोळे मिटा आणि कल्पना करा एका शांत पहाटेची. आकाशात फिकट प्रकाश पसरला आहे आणि त्या प्रकाशात देवांचा हे गूढ संदेश तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी अधीर झाला आहे. बघा, आपण रोज स्वयंपाकघरात जे काही करतो ते आपल्या घराचे भाग्य घडवते किंवा बिघडवते, हे तुम्हाला माहीत आहे का? नाही? तर आजचा हा प्रवास तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. आणि हो, अशा अद्भुत आध्यात्मिक कथा आणि देवसंवाद ऐकण्यासाठी आपले Dharmik marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आजची गोष्ट तुमच्या हृदयाला स्पर्श करणार आहे. तर एक अत्यंत प्राचीन गाव, शेकडो वर्षे जुने, आणि त्या गावात राहणारा एक अत्यंत सद्गुणी पण जगण्याशी झुंजणारा गृहस्थ नामदेव. त्याचे घर साधे, मन मोठं, पण संकट मात्र अखंड. कितीही मेहनत केली तरी घरात अन्न टंचाई, पैशाची कमतरता, मनात अस्वस्थता. त्याची पत्नी गौरी रोज स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णेची पूजा करायची, पण समाधान नव्हते. एके दिवशी पहाटे नामदेव अंगणात बसून थकलेल्या आवाजात म्हणाला, देवी, जर कोणती माझी चूक असेल तर मला मार्ग दाखवा, मी बदलायला तयार आहे. त्याचा आवाज त्या शांततेत विरत असतानाच एक मंद प्रकाश अंगणात उतरला. त्या प्रकाशातून एक दिव्य स्त्री आकृती प्रकट झाली, स्वयं देवी अन्नपूर्णा. तिच्या चेहऱ्यावर करुणा, डोळ्यांत अनंत प्रेम. नामदेव थरथरत उभा राहिला. देवी म्हणाल्या, नामदेवा, तुझ्या मनात श्रद्धा आहे, प्रामाणिकता आहे, परिश्रम आहे, पण स्वयंपाकघरातील काही लहान चुका तुझ्या भाग्याला अडवत आहेत. आजपासून मी तुला मार्गदर्शन करीन, पण लक्षात ठेव, सत्य जाणून घेण्यासाठी मन शांत असावं लागतं. आणि हेही लक्षात ठेव की या चुका अनेक लोक नकळत करतात, म्हणून तुझ्यासारख्या लाखो लोकांसाठी मी आज हे रहस्य उघड करते. देवीच्या शब्दांनी नामदेव गहिवरून गेला. पण देवीने एकदम काहीच सांगितले नाही. त्या म्हणाल्या, घाई करू नकोस, सत्य हळूहळू उलगडलं की त्याचा प्रभाव आयुष्यभर टिकतो. आणि मग देवी नामदेवाला घेऊन गेल्या एका दिव्य स्थळी, जिथे आकाश निळसर सोनेरी, जिथे वातावरणात शांती आणि जिथे प्रत्येक वस्तू ज्ञानाने उजळलेली. देवी म्हणाल्या, प्रत्येक घरात स्वयंपाकघर म्हणजे देवालयाचा एक भाग. जिथे अन्न तयार होतं तिथे देवता वास करतात, आणि जेव्हा त्या जागेचा मान राखला जात नाही तेव्हा घरातील भाग्य क्षीण होऊ लागतं. नामदेव म्हणाला, देवी, माझ्या घरात कुठे चूक होते, कृपया मला सांगा. देवी मंद स्मित करून म्हणाल्या, नामदेवा, धीर धर, चूक सांगण्याआधी मी तुला एक कथा सांगते, कारण ज्ञान कथा ऐकून दिलं जातं तेव्हा मनाला सहज भिडतं. आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली कथा महाराज रुक्मिणी प्रसाद यांची. ते एक मोठे राजे होते, पराक्रमी होते, पण त्यांच्यावर अचानक दैव कोसळलं. धान्यसाठे रिकामे, दरबारात अन्न संकट, राज्यात दुष्काळ. राजाने तप केले, देवांचे पूजन केले, पण प्रश्न सुटत नव्हता. शेवटी भगवान विष्णू त्यांच्यासमोर प्रकट झाले, कृपाळू, तेजस्वी. राजा नम्रपणे म्हणाला, प्रभू, माझी चूक काय?
विष्णू मंद स्मित करून म्हणाले, राजन, तुझ्या राजवाड्यातील स्वयंपाकघरात काही पवित्र नियम मोडले जात आहेत आणि त्याचा परिणाम संपूर्ण राज्यावर होत आहे. राजा थक्क झाला. पण विष्णू म्हणाले, हे नियम समजून घेतल्याशिवाय संपत्ती, अन्न आणि समृद्धी टिकत नाही. विष्णूने त्या राजाला एक एक शिकवण दिली, ज्यामुळे त्याचे संपूर्ण राज्य पुन्हा भरभराटीला लागले. देवी अन्नपूर्णा पुढे म्हणाल्या, हीच ती रहस्ये ज्या चुका लोक दररोज अनाहूतपणे करतात आणि त्या चुका इतक्या सूक्ष्म असतात की अनेकांना लक्षही जात नाही, पण त्यांचा परिणाम अत्यंत गंभीर असतो. पण नामदेवा, त्याबद्दल मी तुला पुढे सांगीन. आज तुला फक्त त्यातील पहिल्या रहस्याचा आधार समजून घ्यायचा आहे. नामदेव विस्मित होऊन देवीकडे पाहत होता. तो म्हणाला, देवी, कृपा करून मला सांगा, माझ्या घरात अन्न टंचाई का आहे? देवी पुढे म्हणाल्या, अवधान हा पहिला दोष. स्वयंपाकघरात अवधान म्हणजे निव्वळ अराजकता नव्हे, तर ऊर्जेचा अपमान. स्वयंपाकघरात वस्तूंची बेरहेमी, अस्ताव्यस्त भांडी, विखुरलेले साहित्य ही अस्ताव्यस्तता अन्नदेवीला प्रिय नसते. नामदेवाच्या मनात जणू काही विद्युत चमकली. त्याला आठवलं, घाईघाईत घरात भांडी विखुरलेली राहत, धान्याचे डबे उघडे राहत, मसाले इथे तिथे पडलेले राहत. देवी म्हणाल्या, जिथे अवधान तिथे अनादर आणि जिथे अनादर तिथे दारिद्र्य. हे वाक्य ऐकून नामदेव स्तब्ध झाला. त्याला आपलं आयुष्य डोळ्यासमोर उभं राहिल्यासारखं वाटलं. देवीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि प्रेमाने म्हणाल्या, घाबरू नकोस, हे फक्त पहिले रहस्य आहे. बदल करण्याची क्षमता तुझ्यात आहे आणि जेव्हा माणूस मनापासून बदल स्वीकारतो तेव्हा देवही त्याच्या पाठीशी उभे राहतात. देवीचा आवाज जणू आकाशातील शंखनादासारखा शक्तिशाली वाटत होता आणि त्या म्हणाल्या, उद्या मी तुला दुसरे रहस्य सांगेन, ते अधिक गंभीर आहे आणि ते जाणून घेतल्याशिवाय कोणतेही घर समृद्ध होत नाही. लक्षात ठेव, ही फक्त सुरुवात आहे. आणि त्याच प्रकाशात देवी अदृश्य झाल्या. नामदेव थरथरत उभा राहिला, पण त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच आशेचा उजेड होता. मग आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उगवली तेव्हा नामदेवाच्या मनात एक विचित्र शांतता होती, जणू आयुष्य अचानक एखाद्या नवा मार्ग दाखवणाऱ्या वळणावर उभं राहिलं होतं. अंगणात पाखरं किलबिलत होती, वाऱ्यात एखाद्या मंदिराच्या मृदू घंटेनादासारखा पवित्र स्पर्श होता आणि त्या वातावरणात नामदेव लक्षपूर्वक उभा राहून देवीच्या आगमनाची वाट पाहत होता. त्याच्या मनात कालच्या देवींच्या शब्दांचे प्रतिध्वनी घुमत होते, ही फक्त सुरुवात आहे. तो विचारात हरवलेला होता. तेवढ्यात पुन्हा एकदा तेच तेजस्वी सुवर्णप्रकाश त्याच्या अंगणात उतरले आणि देवी अन्नपूर्णा सौम्य, धवल, शांत तेजाने प्रकट झाली. नामदेव तत्परतेने त्यांच्या चरणी वकला. देवी म्हणाल्या, नामदेवा, काल मी तुला अवधानाची चूक दाखवली, आज मी तुला दुसरी आणि अधिक खोल, अधिक परिणामकारक चूक सांगणार आहे. ही चूक अनेक घरी रोज होते, पण लोकांना तिचं गांभीर्य कळत नाही.
नामदेव मन लावून देवींच्या शब्दांकडे पाहत उभा राहिला. देवी हातातील कमंडळूप्रमाणे प्रकाश पसरवत म्हणाल्या, स्वयंपाकघरातील दुसरी चूक म्हणजे अपवित्रता. हे ऐकताच नामदेव थक्क झाला. देवी म्हणाल्या, अपवित्रता म्हणजे फक्त स्वच्छतेचा अभाव नव्हे, तर ऊर्जा खराब करणाऱ्या अशा सूक्ष्म गोष्टी ज्या जिभेने चाखता येत नाहीत, पण घराच्या भाग्यावर थेट परिणाम करतात. देवीने नामदेवाच्या शंकेकडे पाहिले. देवी, स्वयंपाकघर अपवित्र कसे होऊ शकते? देवी सांगू लागल्या, नामदेवा, तुला मी आणखी एक कथा सांगते, जी कथा सत्यावर आधारित आहे. देवीच्या पावलांखाली जणू मेघ हलू लागले आणि जग एका नवे दृश्यात परिवर्तित झाले. नामदेवने पाहिले एक प्राचीन शैलीचा राजवाडा, ज्यामध्ये राहणारे महाराणी यशोदा आणि त्यांचे कुटुंब. त्या राजवाड्यात अन्नाची कमतरता नव्हती, खजिना भरलेला होता, पण महाराणीचे मन मात्र सतत अस्वस्थ असे. राजेचे आरोग्य खालावत होते, सैनिकांमध्ये दुर्भाग्य पसरत होते आणि न सांगता येणारे संकट त्यांच्यावर घोंगावत होते. एके दिवशी महाराणींनी एक महान ऋषी बोलावले. ऋषींनी राजवाड्यातील प्रत्येक विभाग पाहिला आणि शेवटी स्वयंपाकघरात पोहोचल्यावर ते गंभीर झाले. त्यांनी स्वयंपाकघरातील कोपऱ्यातील एक जागा पाहिली, जिथे काही दिवसापासून स्वच्छता होत नव्हती. धान्याचे कण पडलेले, भांड्यांचे तळ घाण झालेले, चुलीजवळ जुने तेल साचलेले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वयंपाक करणाऱ्या दासी रागाने, वैतागाने एकमेकांशी वाद घालत काम करत होत्या. ऋषींनी म्हणाले, महाराणी, जिथे राग तिथे रौद्र ऊर्जा आणि जिथे रौद्र ऊर्जा तिथे अन्नदेवीचा अपमान. महाराणी व्याकुळ झाल्या. पण ऋषी, या लहान गोष्टी आमच्या राजवाड्याच्या भाग्यावर परिणाम कसा करू शकतात? ऋषींनी नामदेवाकडे पाहिले आणि शांतपणे विचारले, समजलं का नामदेवा? अपवित्रता म्हणजे फक्त धूळ किंवा कचरा नव्हे, तर स्वभावाची, मनाची, विचारांची अस्वच्छता. नामदेव गंभीर झाला. त्याला जाणवलं, गौरी स्वयंपाक करताना अनेकदा दैनंदिन चिंता बोलत असे, कधी रडत असे, तर कधी थकल्यावर चिडत असे. त्याच्या मनात अपराधी भावना दाटू लागली. देवी म्हणाल्या, नामदेवा, अपराधी होऊ नकोस. जाणीव झाली की बदल सुरू होतो. ही चूक लाखो घरी होते, कारण लोकांना वाटतं अन्न म्हणजे फक्त भाजी, भात आणि पोळी, पण अन्न म्हणजे ऊर्जा. अन्नावर घर उभं राहतं. अन्नात प्रेम असेल तर घरात शांती येते, अन्नात संताप असेल तर घरात कलह येतो. देवींचा आवाज दिव्य झाला. म्हणूनच स्वयंपाकघर पवित्र असायला हवं. तिथे भांड्यांची स्वच्छता, ओट्याची उजळणी, दिवा, सुगंध, शांतता हवी. नामदेव म्हणाला, देवी, मग या चूक सुधारण्यासाठी मी काय करू? देवी हसल्या. सोपं आहे. स्वयंपाकघर स्वच्छ ठेव, पण त्याहून महत्त्वाचं, मनही स्वच्छ ठेव. स्वयंपाक करताना मन शांत असू दे. देवाचे नाव मनात ठेवू दे. घरातील स्त्रियांनी थकलेल्या मनाने नाही, तर ऊर्जेने भरलेल्या मनाने अन्न तयार करू दे. अचानक देवींच्या भोवतीचा प्रकाश आणखी गडद झाला आणि त्या म्हणाल्या.
आता ऐक आणखी एक गुपित. अपवित्रता फक्त मनानेच नाही, तर काही सूक्ष्म गोष्टींनीही येते. नामदेव उत्सुकतेने पुढे सरकला. देवी म्हणाल्या, जिथे अन्न बनतं तिथे पायाने मारणं, भांड्यांना लात लागणं, उघडं मीठ किंवा उघडं धान्य ठेवणं या सर्व गोष्टी अन्नदेवीला अप्रिय असतात. उघडं मीठ घरातील भाग्य हलवतं, उघडं धान्य दारिद्र्याला बोलावतं आणि रात्री घाणेरडं स्वयंपाकघर घराच्या भाग्याची गळती करतं. नामदेव थक्क झाला. देवी, हे इतकं गंभीर आहे? देवी म्हणाल्या, समृद्धी हवी असेल तर पवित्रता आवश्यकच. स्वयंपाकघर म्हणजे घराचा हृदयभाग आणि हृदयात घाण असेल तर शरीर आजारी आणि घरात घाण असेल तर भाग्य आजारी. नामदेव आता पूर्णपणे बदलला होता. त्याने डोकं झुकवून म्हटलं, देवी, तुम्ही सांगता ते मी नक्की पाळेन, पण अजून चुकांबद्दल जाणून घ्यायचं आहे. देवी मंद स्मित करून म्हणाल्या, मी सांगीन, पण आजचं ज्ञान आत्मसात कर, कारण दुसरी चूक ही हजारो संकटांची मूळ आहे. उद्या मी तुला तिसरी चूक उघड करेन आणि ती चूक समजली नाही तर कोणतंही घर खऱ्या अर्थाने समृद्ध होऊच शकत नाही. उज्ज्वल प्रकाश आकाशात विलीन होऊ लागला आणि देवी अदृश्य होत असताना त्यांचा शेवटचा वाक्यांश हवेत विरत राहिला, पवित्रतेतून समृद्धी जन्मते. नामदेव हात जोडून उभा राहिला, पण यावेळेस त्याच्या चेहऱ्यावर गोंधळ नव्हता, तर दृढनिश्चय चमकत होता. तिसऱ्या दिवसाची प्रभात जणू काही विशेष तेज घेऊन आली होती. आकाशात हलके गुलाबी ढग तरंगत होते, जणू काही देवांनीच त्या सकाळी स्वर्गीय रंग उधळून दिले होते. नामदेव अंगणात उभा राहिला होता, मन शांत, डोळ्यात आशा आणि हृदयात आभारी भावना. त्याला आता जाणवत होतं की देव स्वतः त्याच्या आयुष्याचं पान पान बदलत आहेत. त्या दिवशी अचानक मंद वारा वाहिला आणि त्याचबरोबर स्वयंपाकघरातून हलक्या घंटानादासारखा आवाज आला. नामदेव तत्क्षणी वळला आणि त्याच क्षणी त्या दिव्य उजेडासह देवी अन्नपूर्णा प्रकट झाल्या. सुवर्ण तेजस्वी, कधी नव्हे इतक्या दिव्य. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीरता तर होतीच, पण त्या गंभीरतेत प्रेम होतं, मार्गदर्शन होतं. देवी म्हणाल्या, नामदेवा, आज मी तुला तिसरी चूक सांगणार आहे, जी चूक ही पाचांपैकी सर्वात सामान्य पण सर्वात परिणामकारक आहे. ही चूक केली तर घरात अन्न कमी होतच, शिवाय मानसिक अस्वस्थता, भांडणे, अनावश्यक खर्च आणि धनहानी वाढते. नामदेव सावधपणे पुढे सरकला. देवी, कृपा करून मला सांगा. देवी म्हणाल्या, तिसरी चूक म्हणजे अन्नाचा अनादर. नामदेव थोडा गोंधळला. अनादर? पण आम्ही तर रोज देवाचं नाव घेऊन जेवतो. देवी शांत आवाजात म्हणाल्या, नामदेवा, अन्नाचा अनादर म्हणजे फक्त भाषेत किंवा वर्तनात केलेला अपमान नव्हे, तर अन्नाची नासधूस, अर्धवट जेवण फेकणे, ताट उधळणे, अन्न उगाचच वाढणे किंवा वाया घालवणे या सर्व कृत्ये अन्नदेवीला अत्यंत अप्रिय असतात.
देवी हात उचलून हवेत एक दिव्य दृश्य उभं केलं. नामदेवने पाहिलं, एक सामान्य घर. कुटुंब जेवत होतं, पण मुलं अन्न फेकत होती. आई चिडचिड करत वाढत होती. वडील मोबाईल बघत घास घेत होते. वाढलेलं अन्न फेकलं जात होतं. या दृश्यावरून धुरासारखं काळी ऊर्जा उठत होती. देवी म्हणाल्या, जेव्हा अन्नाचा अनादर होतो तेव्हा अन्नदेवी त्या घरातून दूर जातात आणि अन्नदेवी दूर गेल्या की मनुष्याच्या घरातून समृद्धीही नाहीशी होते. मग देवीने नामदेवाला एक पुराण कथा दाखवली. एक अत्यंत समृद्ध व्यापारी, ज्याच्याकडे धान्याच्या गोडाऊनचा अंत नव्हता, पण तरी त्याच्या घरी कायम ताण, भांडणे, आजार आणि अनाराम होता. त्याने कितीही खर्च केला तरी घर शांत होत नव्हतं. एके दिवशी संत नारद त्याच्या घरी आले. व्यापाऱ्याने आपली व्यथा सांगितली. संत नारद थोडेसे स्मितले आणि म्हणाले, मी कारण पाहू शकतो, पण तू तयार आहेस का ते स्वीकारायला? व्यापाऱ्याने मान हलवली. नारदांनी त्याला स्वयंपाकघर दाखवलं, जिथे रोज भरपूर अन्न वाया जात होतं. भाकरी अर्धवट राहिलेल्या, भात फेकलेला, भाजी ताटात सुकलेली. नारद म्हणाले, हे धनाचा अनादर नाही, हे अन्नदेवीचा अपमान आहे. म्हणून ते तुझ्या घरातून धन आणि शांती दोन्ही दूर नेत आहेत. हे ऐकून व्यापाऱ्याचे डोळे उघडले आणि त्याच्या जीवनात चमत्कार झाला. देवी अन्नपूर्णा नामदेवाकडे वळून म्हणाल्या, जोपर्यंत घरातील प्रत्येक सदस्य अन्नाचा आदर करत नाही तोपर्यंत घरात समृद्धी येत नाही. नामदेव म्हणाला, देवी, मग मी काय करावं? देवी म्हणाल्या, प्रत्येक घास मनापासून घ्यावा. ताटात जितकं हवं तितकंच वाढावं. उरलेलं अन्न देणगी म्हणून वापरावं. अन्नाबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी आणि सर्वात महत्त्वाचं, अन्न पवित्र आहे हे मनात नेहमी जपावं. अन्नदेवी जिथे मान मिळतो तिथे त्या कधीही दारिद्र्य येऊ देत नाहीत. नामदेवाने डोकं झुकवलं. त्याच्या डोळ्यात भावनांचे ढग दाटले होते. देवी पुढे म्हणाल्या, आता तुला चौथी चूक सांगते, जी चूक आणखी सूक्ष्म आहे, पण तिचा परिणाम घरातील आनंदावर थेट पडतो. देवींचा आवाज गंभीर झाला. चौथी चूक म्हणजे कुटुंबातील तणाव स्वयंपाकघरात घेऊन जाणे. नामदेव विचारात पडला. देवी म्हणाल्या, स्वयंपाकघर ही ऊर्जा निर्माण होण्याची जागा आहे. जिथे अन्न तयार होतं तिथे कुटुंबातील भावना मिसळतात. जर घरातील स्त्री किंवा पुरुष राग, दुःख, वाद, तणाव या भावनांनी भरून अन्न बनवत असेल तर त्या भावनांचा प्रभाव अन्नावर आणि नंतर कुटुंबावर पडतो. देवीने नामदेवाला आणखी एक दृश्य दाखवलं. एक साधं गाव. एक आई रोज रडत रडत अन्न बनवत असे, कारण घरात सतत वाद, ताण आणि तक्रारी होत होत्या.
आणि त्या घरात कोणीच शांत नव्हतं. ना मुले, ना वडील, ना आजी. देवी म्हणाल्या, अन्नात भावना मिसळतात आणि त्या भावना कुटुंबाच्या मनात उतरतात. म्हणूनच स्वयंपाकघरात शांतता, देवाचे स्मरण आणि आनंद हवा. नामदेव हळूच म्हणाला, देवी, आम्ही कधीच या गोष्टी विचारात घेतल्या नव्हत्या. देवी म्हणाल्या, ही चूक सामान्य आहे, पण बदल शक्य आहे. अचानक देवींच्या भोवतीचा प्रकाश पुन्हा गडद गंभीर झाला. आणि आता नामदेवा, मी तुला पाचवी आणि अंतिम चूक सांगणार आहे. ही चूक सर्वात धोकादायक. ही चूक केली तर घरात अन्न कमी होतच नाही, तर घराची ऊर्जा, धन, शांती आणि आरोग्यही क्षीण होतं. नामदेव ताठ उभा राहिला. वातावरणात एकदम गंभीरतेचा श्वास भरला. प्रकाश थोडा स्थिर झाला. हवा जणू थांबली. देवींचे तेजस्वी नेत्र नामदेवाच्या डोळ्यात पाहत म्हणाली, पाचवी चूक म्हणजे घरातील देवतांचा अनादर करून स्वयंपाकघर वापरणे. नामदेव दचकलाच. देवी म्हणाल्या, ज्या घरात देवघर अस्ताव्यस्त असतं, देवाचा दिवा विझलेला असतो, पूजास्थानाकडे दुर्लक्ष असतं, त्या घरातील स्वयंपाकघर कितीही स्वच्छ असलं तरी अन्नदेवी टिकत नाहीत. कारण देव हा घराचा श्वास आहे आणि स्वयंपाकघर हे शरीर. श्वास अशांत असेल तर शरीर कधीच निरोगी राहत नाही. देवी पुढे म्हणाल्या, अनेक जण रोजच्या धावपळीत देवाला विसरतात, पण घराचं भाग्य देवाच्या स्मरणाने चालतं. जेव्हा देव विसरले जातात तेव्हा अन्नाचं सौभाग्यही कमी होतं. नामदेवाच्या अंगावर शहारे आले. त्याला जाणवलं, हो, त्यानेही हे विसरलं होतं. देवींच्या डोळ्यात अपार करुणा होती. त्या म्हणाल्या, नामदेवा, या पाच चुका अनेक घरांचा भाग्यदोष आहेत, पण तू त्यांना ओळखलंस म्हणजेच तुझ्या भाग्य पुन्हा उंचावण्यासाठी देवांनीच तुला निवडलं आहे. आणि त्या क्षणी संपूर्ण वातावरण दिव्य प्रकाशाने उजळून निघाले. देवांचे शंखध्वनीसारखा नाद झाला आणि नामदेवाच्या हृदयात एक अटळ परिवर्तन झालं. आता माझं घर बदलेल. आता माझ्या घरात समृद्धी परत येईल. त्या दिवशी संपूर्ण गावावर जणू एखादं देवदूतासारखं अद्भुत शांत तेज पसरलं होतं. सूर्याची किरणं देखील त्या सकाळी वेगळ्या भावनेने झळाळत होती, जणू स्वर्गातून आशीर्वादच बरसत होते. नामदेव जागा झाल्यावर त्याच्या मनात आज एकच विचार होता. आज देवी अन्नपूर्णा मला अंतिम रहस्य सांगणार आहेत आणि ते रहस्य माझं नाही, तर लाखो घरांचं भाग्य बदलणार आहे. तो अंगणात उभा राहिला. हवा पूर्ण स्थिर, वारा थांबलेला, पानही हलत नव्हती. जणू संपूर्ण प्रकृती देवीच्या आगमनाची प्रतीक्षा करत होती. आणि मग आकाशात एक तेजस्वी लाट चमकली.
ती जणू सुवर्ण प्रकाशाची नदी होती आणि त्या प्रकाशातून हळूहळू देवी अन्नपूर्णा प्रकट झाल्या. अत्यंत शांत, अत्यंत तेजस्वी, अत्यंत प्रेमळ. आज त्यांचा वेश आणखी दिव्य होता. हातात सुवर्णपात्र, कपाळावर चंद्रासारखा तेजोबिंदू आणि त्यांच्या कटीपर्यंत वाहणारी प्रकाशरेखा. नामदेव भावविवश होऊन नमस्कारा करायला वाकला. पण देवी म्हणाल्या, नामदेवा, आज तू उठला आहेस बदललेला. तुझ्या मनातील अंधार जणू दूर झाला आहे आणि हे तूच केलं आहेस जाणीव करून.
देवी जवळ येत म्हणाल्या, आज मी तुला या पाच चुका पूर्णपणे एकत्रित करून एक असं सत्य सांगणार आहे जे माणूस आयुष्यभर शोधत बसतो. समृद्धी हा प्रसाद आहे आणि प्रसाद जिथे आधाराने दिला, स्वीकारला आणि जपला जातो, तिथे देवीचं निवासस्थान बनतं. नामदेव थरथरत विचारलं, देवी, याचा अर्थ? देवीने आकाशाकडे पाहत गंभीर आवाजात म्हटलं, या पाच चुका, अवधान, अपवित्रता, अन्नाचा अनादर, तणावाचं स्वयंपाकघरात ओतणं आणि देवाचा विसर, या सर्व चुका एकत्र काय करतात माहीत आहे? त्या घरातील ऊर्जेचं संतुलन मोडतात आणि जिथे ऊर्जा मोडते तिथे समृद्धी कमी होते. ही निसर्गाची व्यवस्था आहे. देवीने हात पुढे करून नामदेवाला एक दिव्य दृश्य दाखवलं. राजांचे महाल, साधेपणाची झोपड्या, श्रीमंतीचे राजवाडे, मध्यमवर्गीय घरे आणि त्यांच्यात चालणारं जीवन. त्यात काही घरांमध्ये आनंद, शांतता, भरभराट, तर काही घरांमध्ये सतत ताण, चुकार खर्च, गोंधळ आणि दारिद्र्य. देवी म्हणाल्या, समृद्धी ही पैशात नसते नामदेवा, समृद्धी ही मनात आणि ऊर्जेत असते आणि अन्न हे त्या ऊर्जेचं मूळ असतं. जिथे अन्न तयार होतं तिथे देवता वास करतात. म्हणूनच स्वयंपाकघर म्हणजे देवालयच आहे. देवी पुढे म्हणाल्या, मी तुला आता अंतिम मंत्र देणार आहे, याचा अर्थ कोणीही विसरू नये. त्यांच्या आवाजात दिव्य शक्ती दाटली. स्वयंपाकघर जिथे पवित्र तिथे अन्नदेवीचा निवास, जिथे अन्नदेवीचा निवास तिथे कधीच होत नाही दारिद्र्याचा प्रवास. हे शब्द जणू आकाशातून उमटले, जणू संपूर्ण ब्रह्मांडानेही त्यांना मान्यता दिली. नामदेवच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, देवी, मी या पाच चुकांपासून माझं घर मुक्त करीन. माझ्या घरात तुम्ही कायम राहा. देवी प्रेमाने म्हणाल्या, नामदेवा, देव कधीच मनापासून केलेल्या विनंतीला नकार देत नाहीत. मी तुझ्या घरात राहीन, पण लक्षात ठेव, मान राखणं तुझं कर्तव्य आहे. आणि अचानक देवींच्या भोवतालचा प्रकाश प्रचंड वाढू लागला. पृथ्वी थरथरू लागली, वातावरणात सुगंध पसरला आणि देवी म्हणाल्या, हे ज्ञान स्वतःपुरतं ठेवू नकोस. जिथे हे सांगशील तिथे समृद्धीचा प्रकाश पोहोचेल. हे पाच दोष कुणाला सांगितलेस तर तेही बदलतील. अन्नदेवीचा आशीर्वाद तुझ्यातून इतरांपर्यंत पोहोचेल. नामदेव गदगद झाला. तो म्हणाला, देवी, मी हे ज्ञान जगाला नक्की देईन. आणि अचानक उंच स्वर्गद्वारासारखं एक विशाल तेजोमंडळ प्रकट झालं. देवी अन्नपूर्णा त्या तेजात सामावून लागल्या आणि शेवटचा वाक्यांश हवेत दीर्घ घुमला. स्मरण ठेव, स्वच्छता ही समृद्धीची आई आहे आणि अन्न हे देवाचं रूप आहे. ज्याने अन्नाचा मान राखला त्याच्या घरात धन, शांती आणि सौभाग्य सदैव उजळतं. आणि देवी अदृश्य झाल्या. संपूर्ण वातावरण काही क्षण शून्य शांततेत बुडालं. मग वाऱ्याची एक हलकी झुळूक आली आणि त्यात एक सुगंध, जणू प्रसादाचा. नामदेव ताठ उभा राहून आकाशाकडे पाहू लागला. त्याच्या डोळ्यात आता केवळ कृतज्ञता होती. त्याला जाणवलं, आज त्याचं भाग्य जन्मभरासाठी बदललं आहे. तो हळूच म्हणाला, देवी, आजपासून माझं घर तुमचं मंदिर.
त्या दिवशी संध्याकाळी नामदेवाने घर बदललं. स्वच्छता, शांती, कृतज्ञता, देवपूजा आणि त्या दिवसापासून त्याच्या घरातील अन्नकुंभ कधीच रिकामा झाला नाही. आणि आता तुम्हीही ही कथा इथे थांबू नका, कारण ज्ञान तेव्हाच जिवंत राहतं जेव्हा ते आयुष्य बदलतं. आपल्या घरात या पाच चुकांपैकी एखादी तरी चूक असेल तर आजच बदल करा. तुमच्या स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णेचा वास होऊ द्या आणि समृद्धीचा प्रवाह कायम तुमच्या घरातून वाहत राहील. मित्रांनो, कधी वाटतं का की घरात अन्न असलं तरी समाधान नाही, कमाई असली तरी पैशाची किंमत नाही, शांती नाही? तर देवाचे हे संदेश हलक्यात घेऊ नका. स्वयंपाकघर बदललं तर भाग्य बदलतं. आणि हो, अशाच पौराणिक जीवन बदलणाऱ्या कथा पुढेही ऐकायच्या असतील तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला घरातील एक अशी गोष्ट सांगणार आहे जी काढली तर घरातील संकटं एका रात्रीत नाहीशी होतात. पाहत रहा, देव तुमच्या घरात सदैव वास करो.